नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot news. Aarogyadoot news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अखेर बिबट्या झाला जेरबंद. जळगाव दिनांक 18 रोजी यावल तालुक्यातील डांभुर्णी शिवारात 2 वर्षाच्या चिमुरडीला बिबट्याने उचलून नेऊन ठार केल्यानंतर अखेर वन विभागाच्या तातडीच्या कारवाईत बिबट्याला जेरबंद करण्यात यश आलं. दिनांक 17 एप्रिल 2025 रोजी रात्री 12:30 ते 1 वाजेच्या सुमारास प्रभाकर चौधरी यांच्या शेतात झोपलेल्या रत्ना सतीश ठेलारी, वय 2 वर्ष, हिला बिबट्याने झडप घालून केळीच्या बागेत ओढत नेऊन ठार केलं होतं. ही मागील महिन्यातील दुसरी घटना असल्यामुळे परिसरातील शेतकरी व मजुरांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. वनरक्षक जमीर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक वनरक्षक प्रादेशिक व कॅम्पा समाधान पाटील यांच्या नेतृत्वात वन परिक्षेत्र अधिकारी यावल पश्चिम सुनील भिलावे, यावल पूर्वेचे स्वप्नील फटांगरे तसेच वन विभागाचे अधिकारी कर्मचारी यांच्यासह चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. सदर भागात 4 पिंजरे लावण्यात आले. रवींद्र फाळके, मानद वन्यजीवन रक्षक जळगाव, अमन गुजर यांच्या सहकार्याने डॉक्टर एस सागर, पशुवैद्यकीय अधिकारी जळगाव, वनपाल गणेश गवळी शूटर रात्री 9 वाजता बिबट्या पिंजऱ्याजवळ आल्यावर वनपाल गणेश गवळी यांनी अचूक निशाणा साधत बेशुद्धीचे इंजेक्शन टोचले. च्या साह्याने शोध घेत त्याला काही अंतरावर गवतात बेशुद्ध अवस्थेत सापडल्यावर सुरक्षितपणे जेरबंद करण्यात आले. बिबट्याला वैद्यकीय तपासणीसाठी नागपूर येथे पाठवण्यात येणार आहे. नागरिकांनी अशा घटनांमध्ये वन विभागास सहकार्य करावे, त्यामुळे कारवाई यशस्वी होते, असे आवाहन सहाय्यक वनरक्षक श्री समाधान पाटील यांनी केलं आहे. Aarogyadoot news पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.